नव्या आर्थिक वर्षाची सुरुवात एक एप्रिलला सुरू होते. रिझर्व्ह बँकची स्थापनासुद्धा एक एप्रिलला झाली होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रॉब्लेम ऑफ रुपी तसेच रिझर्व्ह बँकची संकल्पना व रिझर्व्ह बँक आणि बाबासाहेबांचे त्याविषयी योगदान याविषयी आजची ही बातमी आपण बघणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. देश स्वतंत्र झाला नव्हता तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शोधनिबंधात भारतात रिझर्व्ह बँकची कल्पना केली होती. आज आपण संघीय क्षेत्राबद्दल बोलतो. वित्त आयोग राज्यांची मागणी असते. इतर पैसे कोण देईल, इतके पैसे कोण देईल, कोणते राज्य कोणत्या क्रमाने चालेल. देश स्वतंत्र होण्यापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांनी हे विचार मांडले होते. वित्त आयोगाचा आणि संपत्तीची वाटणी केंद्र राज्यामध्ये कशी करावी याचे सखोलपणे विचार त्यांनी मांडले होते आणि याच विचारांच्या प्रकाशात आज हा वित्त आयोग, मग ती आर बी आय असो व अशा अनेक संस्था असो. रिझर्व्ह बँक एक केंद्रीय बँकिंग संस्था आहे, जी संस्था भारतीय चलनविषयक नियमावली आणि आर्थिक नीतीवर नियंत्रण ठेवते. तसेच भारत सरकारच्या उन्नती आणि विकास कामाच्या योजनाही ठरवते. भारतीय वित्त संस्थेवर नियंत्रण ठेवून इतर महत्त्वाचे निर्णयही ती घेते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली ब्रिटिश राजवटीत स्थापन झाली. एकोणीसशे पस्तीस साली स्थापन झालेल्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या संकल्पनेत बाबासाहेबांच्या पुस्तकावर आधारित असलेल्या हिल्टन कमिशनच्या रिपोर्टचा आधार घेण्यात आला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही संपूर्णपणे डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर आणि त्यांनी आखून दिलेल्या रूपरेषा आणि संकल्पनेवर सुरळीतपणे आजही सुरू आहे. बाबासाहेबांनी प्रॉब्लेम ऑफ रुपीमध्ये केलेले विवेचन इतकं जबरदस्त होते की ब्रिटिश सरकारने वसाहतवादाच्या नावाखाली भारतातील परंपरागत व्यवसायाचं चालवलेलं शोषण जगासमोर उघड पडलं. तत्कालीन काँग्रेसने आंबेडकरांच्या या मांडणीला उचलून धरत ब्रिटिशांना ताणून धरलं. याचीच परिणती लंडनहून एक प्रकरण तपासण्यासाठी रॉयल कमिशनची स्थापना झाली. एकोणीसशे पस्तीस साली पहिल्या महायुद्धानंतर ब्रिटिश राजवटीतील भारतीय अर्थव्यवस्था सुरळीत राहावी म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापन करण्याचे ठरले, जी भारतातील इतर वित्तीय संस्था आणि बँकावर अंकुश ठेवून कारभार सुरळीत चालू राहील. रिझर्व्ह बँक एकोणीसशे पंचवीस साली भारतात नेमलेल्या रॉयल कमिशन म्हणजेच हिल्टन कमिशनच्या रिपोर्ट आणि तपशील ब वरून बनवण्यात आली आहे.
बाबासाहेबांनी लिहिलेल्या तीनही आर्थिक ग्रंथाचा उपयोग करून तसे त्यांच्या संकल्पना आणि कामकाजाची पद्धत रिझर्व्ह बँकच्या स्थापनेचा पाया ठरला. एकोणीसशे एकोणपन्नास साली रिझर्व्ह बँक ही अधिकृत आणि पूर्णपणे भारत सरकारच्या अंमलाखाली आली. एकोणीसशे पस्तीसमध्ये जेव्हा रिझर्व्ह बँकची स्थापना झाली तेव्हा बाबासाहेब सक्रिय राजकारणात सहभागी होते. मोर्चे, आंदोलने, पक्षबांधणी अशी धावपळ सुरू होती. याच वर्षी बाबासाहेब विधी महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून नियुक्त झाले होते. याच वर्षी माता रमाई बाबासाहेबांना सोडून गेल्या होत्या. याच वर्षी बाबासाहेबांनी येवला नाशिक येथे मोठी सभा घेतली होती. याच वर्षी बाबासाहेबांचा दस्तावेज ग्रंथ मात्र रिझर्व्ह बँकचा पाया रचण्यासाठी वापरला गेला होता. इतर देशात अर्थव्यवस्था ढासळत असताना बाबासाहेबांनी सुचवलेले मार्गदर्शक तत्त्वे आणि कार्यप्रणालीवर आज भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारतीय अर्थव्यवस्था डौलाने उभी आहे. भारतीय रिझर्व्ह बँकच्या स्थापनेत जरी बाबासाहेब नसले तरी संकल्पना आणि रूपरेषा ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी दिलेली आहे. हे विकिपीडिया या सोशल साईटवर बघायला मिळतेच, परंतु बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर ही माहिती कुठेही उपलब्ध नाही. यात खूप मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of rupee या प्रबंधाच्या संकल्पनेनुसार एक एप्रिल एकोणीसशे चौतीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आली. रिझर्व्ह बँकच्या नव्वदव्या स्थापना दिनानिमित्त महान अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महान योगदानाला कोटी कोटी अभिवादन.